नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 11वीच्या वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या विषयाचे प्रकरण 6वे व्यवसाय सहाय्यक संस्था या प्रकरणाचा स्वाध्याय भाग 1. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा. यापूर्वी आपण या विषयाचे वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या विषयाचे अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच चॅनलची प्लेलिस्ट देखील चेक करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 1चा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. तसेच तुम्हाला यापुढील व्हिडिओ कोणते पाहायला आवडतील, कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. आज आपण अभ्यासणार आहोत प्रश्न क्रमांक 1. यामधील अ हा उपप्रश्न पहा. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिले विधान पहा. भारतीय लघु उद्योग विकास बँकेची स्थापना डॅश डॅशमध्ये झाली. याचे पर्याय आहेत पहा. अ आहे 1989, ब आहे 1990, तर शेवटचा क पर्याय आहे 1991. तर या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे अ 1990. दुसरे विधान पहा. भारतीय लघु उद्योग विकास बँक भारतीय लघु उद्योग विकास बँक कायदा डॅश डॅशनुसार स्थापन करण्यात आली. याचे पर्याय आहेत अ 1988, ब 1992, तर शेवटचा क पर्याय आहे 1996. तर या दुसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे अ 1988. तिसरे विधान पहा. भारतात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या वाढीसाठी डॅश डॅश मुख्य आर्थिक संस्था म्हणून कार्य करते. याचे पर्याय पहा. अ आहे नाबार्ड, ब आहे KVIC, तर क पर्याय आहे सिडबी. तर या तिसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे क सिडबी. पुढील चौथे विधान पहा. 12 जुलै 1982 रोजी डॅश डॅश अस्तित्वात आले. याचे पर्याय आहेत अ नाबार्ड, ब आहे KVIC, तर शेवटचा क पर्याय आहे सिडबी. तर या चौथ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे अ नाबार्ड. पाचवे विधान पहा. कृषी आणि ग्रामीण विकासासाठी संस्थात्मक कार्यांचे पुनरावलोकन करण्यासाठीच्या समितीची डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली स्थापना करण्यात आली. तर या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे ब शिवरामन. पुढील सहावे विधान आहे, अखिल भारतीय खादी आणि ग्रामोद्योग आयोगाची स्थापना डॅश डॅश या वर्षी झाली. याचे पर्याय आहेत अ 1953, ब आहे 1949, तर शेवटचा क पर्याय आहे 1948. तर या सहाव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे अ 1953. तर शेवटची सातवी रिकामी जागा आहे, KVICची स्थापना एप्रिल डॅश डॅशमध्ये झाली. याचे पर्याय पहा. अ आहे 1955, ब पर्याय आहे 1953, तर शेवटचा क पर्याय आहे 1957. तर या सातव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे क 1957. तर अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 1 मधील अ या उपप्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे.
पुढील ब हा उपप्रश्न आहे, योग्य जोड्या जुळवा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला गट अ व गट ब असे दोन गट दिलेले आहेत. तर गट अ मधील एकूण अ, ब, क, ड व ई असे 5 पर्याय आहेत. तर त्याच्याशी संबंधित आपल्याला गट ब मधील उत्तर लिहायचे आहे. तर यामधील गट अ मधील अ आहे सिडबी. तर याच्याशी संबंधित गट ब मधील योग्य उत्तर येणार आहे 2, 1990. ब आहे नाबार्ड. तर याच्याशी संबंधित गट ब मधील योग्य उत्तर येणार आहे 5, 1982. क आहे जागतिक बँक. तर याच्याशी संबंधित उत्तर आहे 1, 1944. ड आहे ग्रामीण बँक. याचे योग्य उत्तर येणार आहे 4, 1983. तर शेवटचा ई पर्याय पहा, KVIC. तर याच्याशी संबंधित योग्य उत्तर येणार आहे 6, 1957. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नामध्ये गट अ मध्ये काही बँका, काही संस्था दिलेल्या आहेत, तर त्यांच्या स्थापनेचं वर्ष आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे योग्य. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर लिहायचे आहे. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना तुम्हाला ते उत्तर स्पष्टपणे लिहिणे आवश्यक आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी तुम्ही उत्तराचा पर्याय लिहायचा नाही, यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क कट होतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. पुढील क हा उपप्रश्न पहा, योग्य शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला काही विधाने दिली जातील, तर त्याच्याशी संबंधित आपल्याला शब्दसमूह किंवा संज्ञा लिहायची आहे. यातील पहिले विधान पहा, व्यवसायाची जीवनदायिनी किंवा रक्तवाहिनी. तर कशास म्हणतात ते लिहायचे आहे. यासाठी योग्य शब्दसमूह येणार आहे अर्थ किंवा वित्त. दुसरे विधान आहे, भारतात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या वाढीसाठी मुख्य आर्थिक संस्था म्हणून कार्य करणारी संस्था. तर या दुसऱ्या विधानाचे साठी योग्य शब्दसमूह येणार आहे सिडबी. तिसरे विधान पहा, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचा सल्लागार आणि मार्गदर्शक. तर यासाठी योग्य संज्ञा येणार आहे सिडबी. चौथे विधान आहे, जुलै 1999मध्ये स्थापन झालेली IDBIची मालकी असलेली सहाय्यक उपक्रम निधी पुरवणारी संस्था. तर या चौथ्या विधानासाठी योग्य शब्दसमूह येणार आहे SVCL. पाचवे विधान आहे, IDBIचा 17 मार्च 2016 रोजी सुरू झालेला तंत्रज्ञान आधारित उपक्रम. तर या पाचव्या विधानासाठी योग्य शब्द येणार आहे स्टार्टअप मित्र. सहावे विधान आहे, कृषी अर्थसहाय्यातील सर्वोच्च संस्था. यासाठी शब्दसमूह आहे नाबार्ड. सातवे विधान पहा, बांगलादेशातील अर्थतज्ञ ज्यांना सूक्ष्म अर्थसहाय्याचा जनक म्हणतात. तर यासाठी योग्य शब्दसमूह किंवा शब्द येणार आहे डॉक्टर मोहम्मद युनुस. तर शेवटचे आठवे विधान आहे, विकसनशील देशांना अर्थसहाय्य, सल्ला आणि संशोधनासाठी स्थापन केलेली आंतरराष्ट्रीय संस्था. तर आठव्या विधानासाठी योग्य उत्तर येणार आहे, योग्य संज्ञा येणार आहे जागतिक बँक. तर अशा प्रकारे आपण क या उपप्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे.
पुढील ड हा उपप्रश्न आहे, चूक की बरोबर ते लिहा. तर या प्रश्नामध्ये तुम्हाला चूक की बरोबर ते फक्त लिहायचे आहे, त्याचे कारण लिहिण्याची आवश्यकता नाही. तर यातील पहिले विधान पहा. भारतीय लघु उद्योग विकास बँकेची स्थापना 2 एप्रिल 1990 रोजी करण्यात आली. या विधानाचे योग्य उत्तर आहे बरोबर. दुसरे विधान पहा. भारतीय लघु उद्योग विकास बँकेचे मुख्य कार्यालय मुंबई येथे आहे. तर या दुसऱ्या विधानाचे उत्तर येणार आहे चूक. तिसरे विधान आहे, भारतात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाच्या शाश्वत विकासासाठी भारतीय लघु उद्योग विकास बँक कार्य करीत नाही. तर या चौथ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे चूक. पुढील चौथे विधान पहा. भारतीय लघु उद्योग विकास बँकेची स्टार्टअप योजना मार्च 17, 2016मध्ये कार्यान्वित झाली. तर या चौथ्या विधानाचे उत्तर येणार आहे बरोबर. पाचवे विधान आहे, नाबार्डची स्थापना जुलै 12, 1942मध्ये झाली. तर या पाचव्या विधानाचे उत्तर आहे बरोबर. सहावे विधान पहा. मोठ्या उद्योगांना वित्तपुरवठा नाबार्ड ही सर्वोच्च बँक म्हणून ओळखली जाते. तर या सहाव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे चूक. सातवे विधान पहा. खादी आणि ग्रामोद्योग आयोग खादी उद्योगाच्या नियोजन, वाढ आणि विस्तारासाठी तसेच भारतामध्ये ग्रामीण उद्योगांची स्थापना करण्यासाठी कार्यक्षमपणे काम करते. तर या सातव्या विधानाचे योग्य उत्तर आहे बरोबर. पुढील आठवे विधान आहे, ग्रामीण बँकेचे जनक म्हणून डॉक्टर मोहम्मद युनुस यांना ओळखले जाते. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे चूक. नववे विधान पहा. स्वयंसहाय्यता गट हा एक जिन्सी व्यक्तींचा मोठा गट असतो. तर या नव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे चूक. तर अशा प्रकारे आपण चूक की बरोबर ते लिहा या प्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. पुढील ई हा उपप्रश्न पहा. खालील विधाने पूर्ण करा. या प्रश्नामध्ये आपल्याला काही रिकाम्या जागा दिल्या जातील, त्या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर लिहून विधान पुन्हा पूर्ण लिहायचे आहे. हा प्रश्न देखील पहा. अ हा उपप्रश्न जसा आपण पाहिलेला आहे, अभ्यासलेला आहे, त्याच पद्धतीने ई या उपप्रश्नाचे आपल्याला उत्तर लिहायचे आहे. अ या उपप्रश्नामध्ये तुम्हाला पर्याय दिलेले असतात, ई या उपप्रश्नामध्ये परंतु पर्याय नसतात. तर यातील पहिले विधान पहा. डॅश डॅश हे व्यवसायाची जीवनवाहिनी आहे. तर या ठिकाणी या पहिल्या रिकाम्या जागी योग्य उत्तर येणार आहे वित्त हे व्यवसायाची जीवनवाहिनी आहे. दुसरे विधान पहा. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे डॅश डॅशशी निगडीत आहेत. तर या दुसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे सिडबीशी निगडीत आहेत. रिकाम्या जागी सिडबी हे योग्य उत्तर येणार आहे. तिसरे विधान पहा. सिडबी ही डॅश डॅशशी निगडीत आर्थिक व आर्थिकेतर अडचणी सोडवण्यासाठी रचनात्मक पुढाकार घेते. तर या तिसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे पहा MSME. रिकाम्या जागी MSME हे योग्य उत्तर येणार आहे. चौथे विधान पहा. सिडबी डॅश डॅशना लघु आणि दीर्घ मुदतीचे कर्ज पुरवठा करणारी संस्था आहे. तर या चौथ्या विधानाच्या इथे योग्य उत्तर येणार आहे रिकाम्या जागी MSME. पुढील पाचवे विधान पहा. सिडबी स्टार्टअप मित्रची सुरुवात डॅश डॅशला झाली. तर या पाचव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे 17 मार्च 2016. सहावे विधान आहे, डॅश डॅशद्वारा MSMEना अर्थपुरवठा मिळण्यासाठी मदत होते.
तर या सहाव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे उद्यमी मित्र. सातवे विधान पहा, नाबार्डची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. सातव्याचे योग्य उत्तर येणार आहे 12 जुलै 1982. पुढील विधान पहा, खादी आणि ग्रामोद्योग आयोगाची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. तर आठव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे खादी आणि ग्रामोद्योग आयोगाची स्थापना 1957 रोजी झाली. नववे विधान आहे, वैधानिक संस्था असलेला खादी आणि ग्रामोद्योग आयोगची स्थापना डॅश डॅशच्या विशेष कायद्याद्वारे करण्यात आली आहे. तर या नव्या विधानाचे योग्य उत्तर येते संसदेच्या विशेष कायद्याद्वारे. दहावे विधान पहा, बांगलादेशामधील ग्रामीण बँकची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. तर या दहाव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे ऑक्टोबर 1983. 11वे विधान आहे, सूक्ष्म वित्ताचे जनक म्हणून डॅश डॅश हे ओळखले जातात. तर या 11व्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे डॉक्टर मोहम्मद युनुस. 12वे विधान पहा, जागतिक बँक डॅश डॅश रोजी उदयास आली. या 12व्या विधानाचे योग्य उत्तर आहे 1944. 13वे विधान आहे, डॅश डॅश येथे जागतिक बँकेचे मुख्यालय आहे. याचे योग्य उत्तर येणार आहे वॉशिंग्टन DC. तर शेवटचे 14वे विधान पहा, डॉक्टर मोहम्मद युनुस यांना संयुक्तरित्या डॅश डॅशचा नोबेल पुरस्कार प्राप्त झाला आहे. तर या 14व्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे 2006. तर अशा प्रकारे आपण ई या उपप्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. पुढील फ हा उपप्रश्न आहे, कंसातील अचूक पर्याय निवडा. तर या कंसामध्ये आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला या रिकाम्या जागी भरायचे आहेत. या ठिकाणी पहा, गट अ व गट ब असे दोन गट दिलेले आहेत. त्यामध्ये काही वाक्य आहेत, त्या वाक्याशी त्या संस्थेशी संबंधित उत्तर आपल्याला ब मध्ये लिहायचे आहे किंवा अ मध्ये काही रिकाम्या जागा आहेत तिथे लिहायचे आहे. सर्वात आधी आपण कंसातील पर्याय पाहू. त्यामध्ये पहा, 1953 या ठिकाणी तुम्हाला 1957 हे लिहायचे आहे. पुढे आहे 1944, 2 एप्रिल 1980, ऑक्टोबर 1983. तर शेवटचा पर्याय पहा, 12 जुलै 1982. तर अशा प्रकारे हे कंसातील शब्द दिलेले आहेत. गट अ मध्ये एक आहे सिडबी, तर सिडबीशी संबंधित उत्तर गट ब मध्ये आपल्याला लिहायचे आहे. तर या कंसामधील योग्य उत्तर येणार आहे पहा 2 एप्रिल 1980. तर सिडबीची स्थापना झालेली आहे तेव्हा 2 एप्रिल 1980. पुढे पहा, अ मध्ये रिकामी जागा आहे, तर ब गटामध्ये नाबार्ड, तर नाबार्ड संस्थेशी संबंधित कंसातील योग्य उत्तर 2 या ठिकाणी लिहायचे आहे. या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे 12 जुलै 1982. गट अ मधील तिसऱ्या ठिकाणी आहे पहा खादी आणि ग्रामोद्योग आयोग म्हणजेच KVIC. तर याच्या पुढे आहे ब मध्ये रिकामी जागा, तर खादी आणि ग्रामोद्योग आयोग याचे संबंधित कंसातील योग्य उत्तर येणार आहे 1957. या ठिकाणी लक्षात घ्या 1953 या ठिकाणी तुम्हाला 1957 कंसामध्ये करायचे आहे.
चौथ्या ठिकाणी पहा, रिकामी जागा आहे अ मध्ये, तर ब मध्ये त्याच्याशी संबंधित आहे जागतिक बँक, वर्ल्ड बँक. तर वर्ल्ड बँक ब मध्ये दिलेले आहे, त्यामुळे अ या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे 1944. वर्ल्ड बँकेची स्थापना 1944 साली झालेली आहे. पाचवे पहा, ग्रामीण बँक. ग्रामीण बँकेशी संबंधित उत्तर आपल्याला ब या ठिकाणी लिहायचे आहे, त्यामुळे या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे ऑक्टोबर 1983. तर अशा प्रकारे आपण फ या उपप्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. पुढील ग हा उपप्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर यातील पहिला प्रश्न पहा, सिडबी म्हणजे काय? याचे उत्तर आहे, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगास सक्षम बनवून त्यांनी जागतिक स्पर्धेत टिकून राहणे शक्य व्हावे म्हणून सिडबीकडून विशेष प्रयत्न केले जातात. सिडबी ही सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना वित्तपुरवठा करणारी प्रधान बँक आहे. तर अशा प्रकारे आपण सिडबी म्हणजे काय याचे उत्तर पाहिलेले आहे. पुढील दुसरा प्रश्न पहा, नाबार्ड म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. ग्रामीण आणि कृषी क्षेत्राच्या विकासासाठी कार्य करणाऱ्या सर्व प्रकारच्या वित्तीय संस्थांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठीची नाबार्ड ही शिखर बँक आहे. व्यापारी आणि सहकारी बँकांना ग्रामीण रोजगारासाठी प्रोत्साहन देण्यासाठी नाबार्ड कर्ज पुरवठा करते. पुढील तिसरा प्रश्न आहे, ग्रामीण बँक म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. जी बँक भूमिहीन लोकांना स्वयंरोजगाराला चालना देण्यासाठी अल्प कर्ज देते तिला ग्रामीण बँक असे म्हणतात. तर पुढील चौथा प्रश्न पहा, SHG म्हणजेच स्वयंसहाय्यता गट, ज्याला आपण सेल्फ हेल्प ग्रुप असे म्हणतो, त्याचा प्रश्न आहे ते SHG म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. स्वयंसहाय्यता गट हे ऐच्छिक संघटना आहे. गटाचा प्रत्येक सदस्य हा अल्प बचत करत असतो. गटाकडे ठराविक रक्कम जमा झाल्यावर गरजेनुसार सदस्यांना कमी व्याजदरावर वित्तपुरवठा केला जातो. पुढील पाचवा प्रश्न आहे, जागतिक बँक म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. जागतिक बँक विकसनशील देशांना वित्तपुरवठा, सल्ला आणि संशोधन प्रदान करण्यासाठी समर्पित आंतरराष्ट्रीय संस्था आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला फक्त एका वाक्यात उत्तर लिहायचे आहे, त्यामुळे एका वाक्यात उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. यामध्ये जास्त उत्तर मोठं लिहिण्याची आवश्यकता नाही. पुढील सहावा प्रश्न आहे, MSME म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. MSME हे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग आहेत जे देशातील महिला आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमधील उद्योजकतेला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. पुढील सातवा प्रश्न आहे, उद्यमी मित्र म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगास पतपुरवठा व इतर सेवा उपलब्ध करून देण्यासाठीचे प्रवेशद्वार म्हणून भारतीय लघुउद्योग विकास बँकेने उद्यमी मित्र योजनेची सुरुवात केली. तर अशा प्रकारे आपण एका वाक्यात उत्तरे लिहा या प्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे.
पुढील ह हा उपप्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला काही वाक्य दिलेले आहेत, त्यामध्ये काही शब्दांना अधोरेखित आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर लिहायचे आहे. तर यातील पहिले वाक्य पहा, सिडबीची स्थापना फक्त दीर्घ मुदतीचे कर्ज MSMEना देण्यासाठी झाली आहे. तर या पहिल्या वाक्यामध्ये फक्त दीर्घ या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला लिहायचे आहे. तर या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, सिडबीची स्थापना अल्प व मध्यम मुदतीचे कर्ज MSMEना देण्यासाठी झाली आहे. तर या पहिल्या विधानामध्ये फक्त दीर्घ या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे अल्प व मध्यम. पुढील दुसरे विधान पहा, नाबार्डची ओळख उद्योगधंद्यांना अर्थपुरवठा करणारी शिखर संस्था म्हणून आहे. तर या दुसऱ्या विधानामध्ये उद्योगधंद्यांना या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, नाबार्डची ओळख ग्रामीण अर्थपुरवठा करणारी शिखर संस्था म्हणून आहे. या दुसऱ्या विधानामध्ये उद्योगधंद्यांना या शब्दा ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे ग्रामीण. तिसरे विधान आहे, खादी हे भारतामध्ये आत्मनिर्भरतेचे प्रतीक म्हणून स्वातंत्र्योत्तर काळात ओळखले जात होते. तर या तिसऱ्या विधानामध्ये स्वातंत्र्योत्तर या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, तर त्या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, खादी हे भारतामध्ये आत्मनिर्भरतेचे प्रतीक म्हणून स्वातंत्र्यपूर्व काळात ओळखले जात होते. स्वातंत्र्योत्तर यामध्ये योग्य उत्तर येणार आहे स्वातंत्र्यपूर्व. चौथे विधान आहे, स्वयंसहाय्यता गट हे नफ्याच्या तत्वावर आधारित असतात. चौथ्या विधानामध्ये नफ्याच्या या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे स्वयंसहाय्यता गट हे सहकाराच्या तत्वावर आधारित असतात. नफ्याच्या या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे सहकाराच्या. तर शेवटचे पाचवे वाक्य आहे, जागतिक बँक सर्वोच्च व्याजदराने कर्जपुरवठा करते. तर या पाचव्या विधानामध्ये सर्वोच्च या शब्दाला अधोरेखित आहे, या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे जागतिक बँक कमी व्याजदराने कर्ज पुरवठा करते. सर्वोच्च या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे कमी. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 1चा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. यापूर्वी आपण अशाच पद्धतीचे अनेक व्हिडिओ अभ्यासलेले आहेत, ते पाहण्यासाठी चॅनलची प्लेलिस्ट नक्की चेक करा. तसेच यापुढे कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.